नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी नवनाथ जाधव, पंढरपूर. माझ्या नर्सरीचं नाव आहे जाधव पपई नर्सरी उपरी. आज आम्ही इथं Ardour Seedsच्या ओम या अ, खरबुजाच्या प्लॉटला भे व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. सदर व्हरायटी खूप छान आहे. अ, आज बहात्तर दिवस झाले या व्हरायटीला. अ, अजून खूप छान वेल्टिंग ह्याच्यावर अजिबात नाही वेलावर. साईज पण खूप छान आहे. Ardour Seedsच्या ओम या व्हरायटीचं शेतकऱ्यांनी रोपं लावून प्रगती साधावी. या व्हरायटीची रोपं आम तुम्हाला आपल्या नर्सरीवर मिळून जातील. Ardour Seedsच्या सर्व व्हरायट्या खूप छान आहेत. सदर व्हरायट्या अ, ची रोपं आपल्याला जाधव पपई नर्सरी उपरी या ठिकाणी मिळून जातील. शेतकऱ्यांनी अ, खालील नंबरवर संपर्क साधावा, त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन एकोणतीस बावीस. ओके, धन्यवाद.
ज्ञानेश्वर सिद्धेश्वर खराडे, राहणार उपळाई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज इथं उबाळे यांच्या चिचगाव या गावात उबाळे यांच्या प्लॉटवरती आलो. कार्यक्रम चांगला झाला. एक किलो ते दीड किलो साईज आहे. वेलाला वेल्टिंग झालेली नाही. एकाहत्तर बहात्तर दिवसांचा प्लॉट आहे. एक दोन दिवसात हार्वेस्टिंग होईल. प्लॉटला आम्ही फिरून बघितलं, सेटिंग अतिशय चांगली आहे. एका वेलेला सात ते आठ फळं आहेत. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, इतर व्हरायट्या मी पण चार पाच वर्ष झालेला लावतोय, पण इतरांपेक्षा ह्याचा रिझल्ट चांगला आहे. शेतकऱ्यांनो, मी पण ह्या व्हरायटीचा विचार करतोय, तर आपण हे करा. मी नक्की हा प्लॉट करतोय. धन्यवाद.